देवगिरी अभियांत्रिकी व व्यवस्थापनशास्त्र महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे 15 व 16 मार्च 2024 रोजी "शोध 2024" या प्रोजेक्टचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्रभारी संचालक डॉक्टर सुभाष लहाने यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
काय कार्यक्रमाची रूपरेषा आहे आणि काय कार्यक्रमाबद्दल सांगाल सर?
Devgiri Institute of Engineering and Management स्टडीजमध्ये येत्या 15 आणि 16 मार्चला "शोध 2024" हे प्रोजेक्ट एक्झिबिशन होणार आहे. या प्रोजेक्ट एक्झिबिशनमध्ये टोटल 65 प्रोजेक्ट आपण डिस्प्ले करणार आहोत आणि या 65 प्रोजेक्टमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रोजेक्ट आपण निवडलेले आहेत. जसे की 14 प्रोजेक्ट हे कृषी क्षेत्रातील राहतील, 9 प्रोजेक्ट हे ऑटोमेशन क्षेत्रातील राहतील, 8 प्रोजेक्ट हे सार्वजनिक क्षेत्रातील आहेत, 11 प्रोजेक्ट आरोग्य क्षेत्र, 7 प्रोजेक्ट हे ऑटोमोबाईल क्षेत्रातील आहेत, 5 प्रोजेक्ट हे स्पेसिफिकली एज्युकेशन सिस्टमवरती आहेत, 6 प्रोजेक्ट बांधकाम क्षेत्र, 3 प्रोजेक्ट एन्व्हायरमेंट रिलेटेड आहेत आणि 2 आमचे स्टार्टअप्स आहेत. या प्रोग्रामचे उद्घाटन, या प्रोजेक्ट एक्झिबिशनचे उद्घाटन हे 15 तारखेला सकाळी 9:30 वाजता ASR इंडस्ट्रीजचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री श्रीधर नवघरे सर आणि या इनॉग्रेशनचे अध्यक्ष आमचे सरचिटणीस श्री सतीश चव्हाण साहेब सर आणि प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष सर श्री शेख सलीम सर, किरण आवरगावकर सर आणि विश्वास येडकर सर आहेत. आणि ह्या प्रोजेक्टचा मेन उद्दिष्ट आहे की मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, कारण या मुलांमध्ये, या यंग जनरेशनमध्ये खूप हिडन कॅरेक्टरिस्टिक्स आहेत आणि त्या हिडन कॅरेक्टरिस्टिक्स बाहेर यावे आणि आउट ऑफ their curriculum, म्हणजे अपार्ट फ्रॉम their curriculum त्यांना ही जी प्रोजेक्ट एक्झिबिशन आपण त्यांना प्रोजेक्ट जे दिलेले आहेत, हे प्रोजेक्ट त्यांनी स्वतःहून सोसायटीमध्ये जाऊन त्यांनी ते प्रोजेक्ट तयार केलेले आहेत. बेसिकली काय होतं की इंजिनिअरिंगमध्ये प्रोजेक्ट हे फॅकल्टी देतात किंवा इन्स्टिट्यूट देते, पण या प्रोजेक्ट एक्झिबिशनमध्ये मुलांनी सोसायटीमध्ये जाऊन स्वतः प्रॉब्लेम स्टेटमेंट तयार केलेले आहेत आणि त्याला सोल्युशन दिलेले आहे.
सोबत सर, सांस्कृतिक महोत्सवाचं देखील आयोजन यावेळी करण्यात आलेलं आहे काय?
हो, या 22 आणि 23 तारखेला आमचं ॲन्युअल गॅदरिंग होणार आहे. 22 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता त्याचं इनॉग्रेशन सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांच्या हस्ते होणार आहे. या 22 आणि 23ला तर कल्चरल नाईट्स आहेत, पण ॲक्च्युअली सोशल गॅदरिंग हे 18पासूनच सुरू होणार आहे.
सर, तुमचं नाव आहे?
सुभाष लहाने, प्रभारी डायरेक्टर, प्रभारी संचालक, DIMS.